या ताई. चला, येतो.
मदत करा.
आशीर्वाद राहू द्या सगळ्यांना, शुभेच्छा. हा? या मोरे.
समाजाला मत घेतले पॅनल मध्ये, एकत्र करा सगळे ना.
बोललो.
चला, छान आहे.
त्यांची लय धडपड असते. आता सगळं कमळाला मतदान करायचं.
मला राहिले.
चौघ जण आहोत भाजपाचे उमेदवार.
प्रोफेसर आहे विद्यापीठला. हा, चांगले सुशिक्षित आम्ही घेतलेले मुले सगळे एकदम आणि आम्ही पण कामाचे आहे.
कमळ चिन्ह आपल्याला दाबायचंय.
सर्व व्यवस्था आम्ही केलेलीच आहे, रस्ते, लाईट, पाणी.
मुलगी आहे उमेदवार.
चौघ जण आहोत आम्ही. सगळ्यांना
आज सकाळी आमराई परिसरामध्ये शिवाई प्रतिष्ठानच्या वतीने महालक्ष्मीचं पूजन करून प्रचाराला सुरुवात झाली आणि प्रचार करत करत असता आता मयुरेश्वर प्रतिष्ठान आमराई येथे गणपतीच्या पूजेचा मान मिळाला. घरोघरी फिरत असताना एक उल्हासाचं वातावरण आहे.
आमच्या भागातील विकास कामे झाली पाहिजेत अशी मागणी आहे. सत्ताधाऱ्या पक्षाकडून नक्कीच लोकांच्या अपेक्षा जास्त आहेत. भारतीय जनता पार्टीच्या वतीने जयकुमार गोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय विजयकुमार देशमुख मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या निधीतून या भागामध्ये बरंचसं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्यात लोकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. त्या कामाची पोचपावती म्हणून येणाऱ्या महानगरपालिकेच्या आत्ताच लागू झालेल्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचं पॅनल भरघोस मतानं निवडून देण्याचं या येथील लोकांनी ठरवलेलं आहे. या भागामध्ये फिरत असताना राज्य सरकारच्या वेगवेगळ्या योजना या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. विशेष करून लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं या ठिकाणी फार मोठं यश आहे आणि त्याचं श्रेय पूर्णपणे देवेंद्रजी फडणवीस साहेबांना जातं. आणि त्यांनी नुकतीच जी जाहीर केलेली लखपती दिदी योजना आहे, म्हणजे स्वतः महिलांना स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी जे अर्थसहाय्य देण्याची मुख्यमंत्री लाडकी लखपती योजना ही येणाऱ्या काळामध्ये फार मोठा मैलाचा दगड ठरणार आहे. मला आनंद आहे, मला विश्वास आहे, अमराई परिसरातून फार मोठ्या प्रमाणात मताधिक्याने आमचा विजय होईल याची मला खात्री आहे.
आपण दादागिरी करता, गुंडगिरी करता असं म्हणत गुंडगिरी आणि दादाशाहीला संपवून विकासाला मतदान करा असं विरोधकांकडून एक आपल्याला आरोप केला जाते, काय सांगा?
विरोधकांना काय मुद्देच नाही आहेत, त्यांनी काही विकास कामच केलेलं नाही, त्याच्यामुळे त्यांच्याकडे मुद्देच नाही आहेत, ते वैयक्तिक टीका करतायत. पण ते असं कधी बोलतायत का, मी या नगरमध्ये पाण्याचा प्रश्न सोडवला, त्या नगरमध्ये रस्त्याचा प्रश्न सोडवला, या नगरमध्ये मी या लोकांच्या अडचणी सोडवल्या? कुठल्या मंडळाला त्यांनी एक रुपयाची वर्गणी देणगिरी देण्याचं तर काम केलंय का सांगा? 5 वर्षातून एकदा येतात आणि मला एक कळत नाही, आम्ही पक्ष बदललेला निर्णय हा आमचा आहे, मग त्यांच्या का पोटात दुखा लागले? तुमच्या पक्षातलं काम तुम्ही बघा, तुमच्या पक्षातल्या उणी दुणी किती आहेत बाहेर काढायचं म्हणजे आता त्याला दिवस पुरणार नाही. पण विरोधकांच्या प्रश्नाला उत्तर देणं मला काय फार त्यांना महत्व द्यायचं नाही आहे. मी केलेल्या कामाची पावती म्हणून मी माझ्या प्रभागामध्ये फिरत आहे. इथं सुनील बाबू खटकेंचं सुद्धा फार मोठ्या प्रमाणात त्यांनी निधी दिलेला आहे, काम केलेलं आहे. त्याचबरोबर विजयकुमार देशमुख मालकांनी काम दिलेलं आहे. देगाव परिसरामध्ये सुभाषबापू देशमुखांनी निधी दिलेला आहे. आणि ह्या आमच्या थोबडेमळा परिसरामध्ये मी स्वतः गणेश वानकर मी भरपूर त्या ठिकाणी निधी दिलेला आहे, काम केलेलं आहे. आणि माझ्या देगाव परिसरामध्ये सुद्धा मी भरपूर काम केलेलं आहे. तुम्ही मागच्या वेळेचा जर निकाल पाहता, आमचा विजय हा या इकडे दमानीनगर, गवळी वस्ती, आमराई, औशी वस्ती या परिसरातच आमचा विजय झालेला आहे. देगावचं जे आहे ते मताधिक्य होतं आणि आम्ही आता असं ठरवलेलं आहे की अजून सुद्धा या निवडणुकीला सुद्धा मोठ्या मताधिक्याने आम्ही इथंच निवडून येणार आहे. देगावचं जे आहे ते लीड असणार आहे.
त्यामुळे आम्ही विकासाला साथ द्या, विकासासाठी आम्ही पक्ष बदललेला आहे. आमच्या सोबत या भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक मतदार आम्हाला आशीर्वाद रूपे आमच्या पाठीशी उभा आहे आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, बूथ प्रमुख, शक्ती प्रमुख सगळे कामाला लागलेले आहेत. बजरंग दल कामाला लागलेले आहे, विश्व हिंदू परिषद काम करते, RSS सारखी संस्था आमचं काम करते. सगळ्या ठिकाणी सगळीकडून विजयकुमार देशमुख मालकांना मानणारे कार्यकर्ते या ठिकाणी काम करतायत. त्याच्यामुळे आमचा विजय निश्चित आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय या ठिकाणी निश्चित आहे. फक्त आमच्यामध्ये सर्वात जास्त मताने निवडून येण्याची रस्सीखेच फक्त लागलेली आहे. प्रभाग क्रमांक 6 हा विजयी झालेला आहे. ज्या दिवशी आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आणि आमचा उमेदवारी अर्ज भरला, याचा अर्थ एकच निघतो की आमचा विजय निश्चित आहे. विजय फक्त आम्हाला किती मताधिक्यानं निवडून यायचा सोलापूर शहरामध्ये, हे आमच्या आमच्यामध्ये मैत्रीपूर्ण आमची स्पर्धा लागलेली आहे असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे.
शिवाजी मंदिर, आज मयुरेश्वर मंदिरामध्ये या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. तिथं आरती आमच्या हस्ते केलेली आहे. अत्यंत उत्कृष्ट असा प्रतिसाद या ठिकाणी लोकांनी आम्हाला दिलेला आहे, जनतेने दिलेला आहे. कारण का आम्ही 24 तास जनतेमध्ये आहे, जमिनीवर चालतोय, जमिनीवर लोकांचे कामं करतोय. जो कोणी बोलतो त्याला फोन उचलतो, दोन्ही कोणी असेल त्याच्या घरी जातो, कामं करतो. आम्ही असल्या कोरोना काळामध्ये आम्ही घराघरात जाऊन कामं केलेले आहेत. आम्ही घरी बसणाऱ्या कार्यकर्ता नसल्यामुळे आमदार विजयकुमार देशमुख यांनी आम्हाला या भागामध्ये एवढा निधी दिलेला आहे की प्रचंड प्रमाणात निधी दिलेला आहे. औषध वस्ती, अमराई, देशमुख पाटील वस्ती या सगळ्या भागामध्ये, दमानीनगर, गवळी वस्ती या भागात विजयकुमार देशमुख इतका निधी दिला आहे की आणि मी सुद्धा माझा निधी सगळं ह्या भागामध्ये खर्च करून जास्तीत जास्त लोकांचा विकास केलेला आहे. देगाव भागामध्ये या ठिकाणी गणेशदादा वानखडे अतिशय विकास केलेला असल्यामुळे हा पूर्व भाग आणि तिकडचा देगाव पश्चिम भाग हा दोन्ही भाग आमचा विकासाचा एक महामेरू म्हणून या ठिकाणी तयार झालेला आहे. लोकांचा विश्वास थोबडे वस्ती असू दे, साठे पटेल वस्ती असू दे, या भागामध्ये कोयनानगर या भागामध्ये लोक आम्हाला उत्कृष्टपणे प्रतिसाद देतात. हे लोक जनतेत कामं करणारे, विकासाला महत्व द्यायचं आपल्याला आज. मग ते आता दादाने सांगितलंय, लाडकी बहीण असेल किंवा आज देवेंद्र फडणवीसने सांगितलंय की प्रत्येक योजना लाडकी बहीणची योजना आहे, बांधकाम कामगाराची योजना आहेत. मी तर तुम्हाला सांगतो, माझे 850 लोकांना मी पेन्शन चालू केलेले आहे. जो गोरगरीब आहेत, म्हातारा एक बी आमच्या वयस्कर मंडळी ज्येष्ठ नागरिक शिल्लक नाही आहे. विधवा महिलांना आम्ही पेन्शन देतोय, बांधकाम कामगारांच्या मुलांना आम्ही लग्नासहित खर्च करतोय, त्याची शिष्यवृत्ती मंजूर करून देतोय. आज इंजिनिअरिंगला मुलगा असेल तर 60,000 रुपये त्याला आम्ही पेन्शन चालू करून दिले शिष्यवृत्तीमध्ये. माझ्याकडे लिस्ट प्रमाणे आमच्याकडे नाव आहेत, हजारो लोकांची आम्ही या ठिकाणी कामं केलेली आहेत. हा विकास घेऊन आम्ही जनतेसमोर चाललेलो आहे, हा विकास घेऊन आम्ही जनतेसमोर चाललेलो आहे, म्हणून आम्हाला या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. 100% या जनतेच्या विश्वासावर, जनतेच्या आशीर्वादाने जास्तीत जास्त मी म्हणतो सोलापूर शहरामध्ये जास्तीत जास्त लीडनी तर कोण येणार तर हा प्रभाग क्रमांक 6 येतोय, हा मी तुम्हाला सांगतो.
चारही उमेदवार आम्ही भारतीय जनता पार्टीच्या पक्षातून उभे आहोत.
दोघांनी सांगितलेलंच आहे की कशी विकासाची कामं यांनी केलेली आहेत. दोघं नगरसेवक राहिलेलेच आहेत, यांचा आशीर्वाद आहे, बाबांचा आशीर्वाद आहे. यांची कितपर्यंत म्हणजे यांनी जी मदत केलेली आहे लोकांना, अगदीच आम्हाला आम्ही करतो असं नाही सांगायला लागत आहे. त्यांनी म्हणतात की तुम्ही हे केलंय केलंय असं ऐकल्यानंतर इतका आनंद होतो ऐकल्यानंतर की बाबा यांनी ही कामं केलेली आहेत आणि जी काही उर्वरित कामं आहेत ती तर आम्ही नक्कीच करू आणि विकास आपल्या शहराचा, आपल्या वार्डाचा कसा करता येईल हेच आमचं एक धोरण असणार आहे. युवक म्हणून IT पार्कचा तर मुद्दा आहेच, तो आम्ही आणूच, त्यावरती आम्ही काम करत आहोत आणि ते IT park इथं सोलापूरमध्ये आल्याशिवाय राहणार नाही. त्याचबरोबर जे लघु उद्योग आहेत, म्हणजे आता कामगार कल्याण योजनेसाठी जी निधी आपल्याला विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिप वगैरे मिळते ती तर आहेच, लाडक्या बहिणीची योजना पण आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना किंवा कसं मार्गदर्शन करता येईल, कसं शिक्षणात त्यांना पुढे नेता येईल, कोणकोणती काय म्हणतात त्याला, एक आम्ही सर्वे करू, कॅम्पेन करू की कोणत्या पद्धतीने तुम्ही कुठल्या क्षेत्रात जायला पाहिजे, आता पुढे कुठलं क्षेत्र नव्याने काय म्हणतात त्याला येणार आहे, ठीक आहे, की AI सारखे क्षेत्र आहेत जिथं आता सगळीकडे AI जागा घेत आहे, मग त्याच्यासाठी आपल्याला बॅकएंडला काम करणारी माणसं हवी. सो लोकांमध्ये किंवा विद्यार्थ्यांमध्ये हेच आम्ही त्यांना मार्गदर्शन करू आणि त्यांना मोटिवेट करू त्यासाठी.